लोकसभेमध्ये मात्र एक गोष्ट स्पष्ट झाली, म्हणजे अनेक जण असं म्हणतात की पक्षाचा जो तुमचा मूळ गाभा आहे तो शरद पवारांनी स्वतःकडे खेचून घेतला. तुमच्या जो काय म्हणतात प्रभाव क्षेत्र जे तुमचं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पश्चिम महाराष्ट्रात खास करून, तिथे शरद पवारांना सेंट पर्सेंट रिझल्ट आणला. बारामती असेल, शिरूर असेल किंवा माढा असेल, त्या सीट त्यांनी जिंकल्या पुन्हा एकदा. त्याच्यानंतर कुठे असं वाटलं का तुम्हाला त्या निकालानंतर की अरे आपली गडबड झाली, आपण घाई केली, किंवा जर आपण पवारांबरोबर समजून घेतलं असतं तर कदाचित ही वेळ आली नसते, असं ते निकाल लागल्यानंतर कुठेतरी वाटलं का तुम्हाला जाणवत होतं की असं काहीतरी होऊ शकतं म्हणून?
नाही, एक असं आहे की तुम्ही सांगता त्याप्रमाणे दोन तीन गोष्टी याच्यामध्ये आहेत.
हम्म.
आम्ही ज्या महायुतीमध्ये सहभागी झालो किंवा ज्या वेळेला महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, निवडणूक पूर्व ज्या वेळेला युती होते त्यावेळेला विद्यमान जागा कोणाकडे आहेत ते धरूनच युतीची चर्चा, जागा वाटपांची चर्चा होत असते.
हम्म.
महाविकास आघाडीसाठी जागा वाटप सोपं झालं, कारण काँग्रेसची जागा एकच निवडून आलेली होती.
हम्म. हम्म.
पवारसाहेबांच्या जागा म्हणजे एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस ज्याच्यात मी होतो त्या चार आलेल्या होत्या आणि बाकी संबंध सेना आणि भारतीय जनता पक्षच, त्यामुळे त्यांच्यासाठी जागा वाटप सोपं होतं. आमच्यासाठी ते टफ नक्कीच राहिलं आणि त्याच्यामुळे आम्हाला चारच जागा लढवायला लागल्या. त्यातील धाराशिवची जागा ही घेऊन घेतल्यासारखी न घेतल्यासारखी स्थिती होती. प्रभाव क्षेत्र होतं रायगड, बारामती, शिरूर. परभणीची जागा आम्ही शंभर टक्के जिंकू शकलो असतो, परंतु आम्हाला ती महायुती म्हणून रासपाला त्या ठिकाणी सोडावी लागली. मी सांगितल्याप्रमाणे दोन तीन गोष्टी आहेत की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक जे नॅरेटिव्ह सेट झालं, संविधान, संविधानाच्या संदर्भातली एकंदरीत खोलवर पद्धतीने लोकांच्या मनामध्ये जे भिजलं तो एक भाग. दुसरा महत्त्वाचा भाग की कांदा उत्पादक शेतकरी, निर्यात, सोयाबीन उत्पादक शेतकरी हा एक भाग होता. तिसरा भाग जरूर होता की दोन हजार एकोणीसच्या नंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन भाग झाले आणि त्याच्यामुळे एक सहानुभूतीचा कल हा निश्चितपणाने उद्धवजींकडे होता आणि आदरणीय पवारसाहेबांच्याकडे नक्की होता. या सगळ्याचा एकत्रित परिणाम, एकाचाच एक परिणाम असं नाही, मी जे सांगितलं त्या सर्वाचाच एकत्रित परिणाम त्यावेळेला आम्हाला ज्या काही कमी जागा मिळाल्या, म्हणजे माझ्या एका पुरती जागापुरता आम्ही सीमित राहिलो, तेवढ्यापुरती तर सीमित राहिला, हे काय सत्य नकार देऊ शकत नाही. पण एक निवडणुकीचा परिणाम दुसऱ्या निवडणुकीला लागू राहतं असं नाही.
नाही, ते बरोबर आहे, पण तरी तुमची युती म्हणजे तुमचा राजकीय डिसिजन भारतीय जनता पार्टी बरोबर जाण्याचा हा, म्हणजे नॉर्मली राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर बद्दल जे बोललं जायचं पूर्वी तेव्हा ते म्हणायचं की अरे ही तर एक मोळी आहे, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या भागामधला नेता आहे, त्यांना शरद पवार एकत्र बांधतात आणि पक्ष चालवतात, त्यांचं काय आयडियोलॉजी किंवा खालती कॅडर बिडर असा काही संबंध नाही. पण या निवडणुकीमध्ये असं बघा दिस दिसून आलेलं आहे की तुम्ही जो पॉलिटिकल डिसिजन घेतला भारतीय जनता पार्टी बरोबर जाण्याचा, तो तुमच्या मतदारांना पसंत नाही पडलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याची शिक्षा त्यांनी तुमच्या उमेदवारांना दिली. असा जर त्याचा एक अनालिसिस की ते खरं नव्हतं, त्यांची पण आयडिओलॉजी आहे, त्यांची भारतीय जनता पार्टीच्या आयडिओलॉजीच्या विरोधात असलेली आयडिओलॉजी तुमच्या मतदारांची आहे, त्यामुळे तुमचा राजकीय डिसिजन त्यांना रुचला नाही, हे हा पण एक त्याचा एक अनालिसिस केलं तर चुकीचं ठरेल का मग?
असं आहे, विश्लेषण करत असताना आपण वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो, त्याच्यातला तुम्ही म्हणाला तो एक भाग राहू शकतो.
हम्म.
परंतु एक मी नक्की सांगतो की आमच्या प्रभाव क्षेत्रामध्ये आता उदाहरणार्थ मी लढलो तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी मतं दोन हजार एकोणीसला होती तेवढी कायम राखण्यामध्ये मला यश मिळालं किंवा त्यापेक्षा मी जास्ती मिळवली.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे आपण जे म्हणता ते लागू तिथं झालं नाही.
पण तो तटकरे इफेक्ट म्हणू शकतो ना आपण.
इथं नाही, मी तसं म्हणणं मग ते थोडंसं आत्मप्रौढी ठरेल. इतर मतदारसंघात तुम्ही म्हणताय ती वस्तुस्थिती खरी आहे, पण बाय अँड लार्ज जर काय अधिक मतदारसंघ आम्ही लढू शकलो असतो, पण ते लढण्याची शक्यता कमीच होती.
हां.
याचं कारण सिटिंगचा फॉर्म्युला राहत असतो, त्याच्यामुळे ते आम्हाला मिळू शकले नाहीत. त्याच्यामुळे मतं परिवर्तन करण्यासाठी जी काय संधी मिळायला पाहिजे होती ती मिळू शकली नाही.
हम्म.
आणि मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे नाही म्हटलं तरी एक सहानुभूतीचा भाग हा होताच, अनेक कारण आहेत, त्याच्यातलं ते एक कारण आहे आणि त्या सगळ्याचा फटका या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बसला आहे, आम्ही काय नाकारत नाही.
हम्म. हम्म.
एक निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेला सुद्धा एक जाणवलं की जागा वाटप आणि उमेदवार निवड याच्यामध्ये झालेला कमालीचा विलंब हे सुद्धा महायुतीच्या पराजयाच्या अनेक कारणापैकी एक कारण आहे.
हम्म. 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 हम्म.
महाविकास आघाडीचं जागा वाटप फार लवकर झालं, उमेदवाराची निवड सुद्धा लवकर झाली. इकडे तर अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसाच्या आदल्या दिवसापर्यंत जागा कोण लढणार आणि उमेदवार कोण इथपर्यंत सगळी घायकुतीला आल्यासारखं झालेलं होतं. ही वस्तुस्थिती नाकारता येतात त्याचा, कारण शेवटी कुठलाही उमेदवार लोकसभेचा हा किती दिवसामध्ये प्रचार करणार, मग त्याच्यासाठी मग संघटन, मतदार, मतदारांची आयडिओलॉजी किंवा पक्षाचा मतदार हे सगळी गणितं त्याच्या पाठीमागे येत असतात.
हम्म.
विधानसभेचं परिमाण वेगळं राहतं, लोकसभेला म्हणजे काही जरी झालं उमेदवार हा महत्त्वाचा ठरतो, पण त्यापेक्षा पक्ष, संघटन आणि मतदार काय पद्धतीने विचार करतो त्याच्यावरती सुद्धा अवलंबून राहत असतं.
हां. हम्म. नाही, पण तरी सुद्धा त्यावेळेस कसं झालं ना की शिंदे ज्या पद्धतीने अडून राहिले त्यांच्या उमेदवारांसाठी की नाही नाशिकची जागा आम्ही सोडणारच नाही, दक्षिण मुंबईची जागा भाजप मागत होती आम्ही अजिबात सोडणार नाही, ती आमची मूळ जागा आहे, आमचाच उमेदवार असेल. ठाण्याची जागा भले तो ते खासदार भाजपकडे गेले होते ना, आम्ही अजिबात सोडणार नाही, त्यांनी ठीक आहे सिंधुदुर्ग सोडली. त्या पद्धतीने तुम्ही म्हणजे काँग्रेसशी निगोशिएशन करताना मी बघितलेलं आहे राष्ट्रवादीच्या नेत्यांना फार हार्ड बार्गेन करायचा तुम्ही. इथे भाजप बरोबर आल्यानंतर तुमचं बार्गेनिंग पॉवर थोडी कमी झाली आहे किंवा तुम्ही शिंदेने एवढं बार्गेन नाही करू शकला, ती थोडी गडबड झाली असं नाही का वाटत तुम्हाला?
नाही नाही, शिंदेना सोपं पडलं कारण शिंदेच्याकडे जागा अठरा होत्या, धनुष्यबाणाच्या चिन्हावरती जागा ज्या लोकसभेला दोन हजार एकोणीसला निवडून आल्या त्या तुम्ही बघा ना अठरा होत्या.
हां. हो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे चारच जागा होत्या. त्यावेळेला शिव भारतीय जनता पक्षाच्या सुद्धा जागा तेवीसच्या चोवीसच्या आसपास आल्या होत्या. तर आम्हाला चॉईस फक्त चार, अधिक राहता राहिलं फक्त चंद्रपूर मागण्यासाठी, कारण बाकीच्या मागणं अप्रस्तुतच होतं ना. आणि चंद्रपूरमध्ये काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य नव्हतंच, यापूर्वी एकत्रित असताना नव्हतं आणि दोन वेगळ्या झाल्याच्या नंतर सुद्धा नव्हतं. त्याच्यामुळे मर्यादा होत्या आणि त्याचा परिणाम मी सांगितलं ना की अनेक कारण आहेत, त्याच्यातलं एक कारण आहे ते.